Solapur जिल्ह्यामध्ये तुफान बरसणाऱ्या पावसाचा काही शेतकऱ्यांना फायदा झाला तर काही शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसाचा द्राक्षाच्या बागांना फटका बसलाय. सोलापूरच्या कोन्हेरी या गावातील अनेक शेतकऱ्यांच्या द्राक्षाच्या बागा आता जमीनदोस्त झाल्यात. सोलापुरातून पावसाचा फटका बसल्याची दृश्य पाहायला मिळतात. द्राक्षाच्या बागा जमीनदोस्त झाल्यात. काही ठिकाणी मात्र शेतकऱ्यांना निश्चितच या झालेल्या पावसाचा फटका बसतोय, काही ठिकाणी फायदा होतोय. तेथे शेतकऱ्यांच्या बांधावरून या संदर्भातला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अभिषेक आदेप्पा यांनी.
Solapur जिल्ह्यामध्ये गेल्या 4 ते 5 दिवसांपासून अतिशय चांगला असा पाऊस सुरू आहे. एकीकडे शेतकऱ्यांमध्ये समाधान व्यक्त केले जात आहे, तर दुसरीकडे काही शेतकऱ्यांना या पावसाचा आणि वादळी वाऱ्याचा फटका बसलेला आपल्याला पाहायला मिळतोय. मोहोळ तालुक्यातील कोन्हेरी या गावात मी सध्या आहे. या ठिकाणी द्राक्षाची बाग आहे आणि मात्र जोराचा पाऊस आणि वादळी वारा यामुळे ही जी द्राक्षाची बाग आहे ही पूर्णपणे आडवी पडलेली आपल्याला पाहायला मिळते. काही शेतकरी आपल्यासोबत आहेत. काका, काय सांगाल, कशा पद्धतीचं हे तुमचं नुकसान झालेलं आहे, काय परिस्थिती?
म्हणजे वाऱ्या कावदानामुळे होणार नुकसानकी झालेली आहे. पुन्हा वार जास्त आल्यामुळे पाक झोपली. मग तिला एकरभर बाग होणार तर 2-3 लाखाचा होणार खर्च झालेला आहे. आता काय उभा करणे शक्य नाही.
साधारणतः किती यासाठी खर्च झालेला आहे आणि तुमचं नुकसान कशा पद्धतीत झालेलं आहे, काय सांगाल?
म्हणजे नुकसान म्हणजे कशी आहे त्या म्हणजे 1 लाखभर रुपये खर्च करून होणार, पुन्हा येणार उत्पन्न होणार काय नाही. हो.
एकंदरीत आपण जर ही परिस्थिती पाहिली तर एकीकडे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे आणि काही शेतकऱ्यांना याचं नुकसान देखील सहन करावं लागतंय. Abhishek Adeppa, Zee Media, Solapur.
Zee 24 taas.